नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to my channel. आज आपण पाहूया बुद्धिमत्ता हा नवीन टॉपिक, याच्या व्याख्या पाहूयात आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये बुद्धिमत्तेच्या उपपत्त्या टाकेन मी. चला, नमस्कार मित्रांनो, आपण आज टॉपिक बघणार आहोत बुद्धिमत्ता. तसे तर सगळेच टॉपिक महत्त्वाचे आहेत. थोडी तुमची थेअरी क्लिअर झाली ना, तुम्हाला या सब्जेक्टमध्ये कन्फ्युजन कमी होईल. ओके, तर हा पण टॉपिक तेवढाच महत्त्वाचा आहे बुद्धिमत्ता. यावरती पण क्वेश्चन्स विचारल्या जातात. थेरीचा अभ्यास याच्यासाठी करायचा असतो की आपल्याला क्वेश्चन्स समजला की त्याचा आन्सरचा अंदाज लावता यावा किंवा ॲक्युरेट माहिती असावं. ओके, आता ह्या बुद्धिमत्तेच्या काही व्याख्या आहेत मानसशास्त्रज्ञांनी केलेल्या, तर ह्या व्याख्या तुम्हाला पाठच करावं लागतात किंवा कधी कधी काय होतं, हे व्याख्या विचारल्या जातात, हे कोणी लिहिलेली आहे, कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी सांगितलेली आहे ही व्याख्या, हे विचारलं जातात. त्यामुळं कन्फ्यूज न होता ह्या व्याख्या आता वेळ आहे तर समजून घ्या आणि पाठ करून ठेवा. बघा, स्टर्न यांनी बुद्धिमत्तेची व्याख्या कोणती केली आहे? बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती. म्हणजे बदलती परिस्थितीत जेव्हा आपल्याला डिसिजन घेण्याची वेळ येते, आपल्या गरजा भागवण्याची वेळ येते, तेव्हा आपल्याला त्या प्रकारे विचार करता आला पाहिजे, त्याला म्हणतात बुद्धिमत्ता. अल्फ्रेड बिने यांना बुद्धिमत्तेचे जनक म्हणतात, बुद्धिमापनाचे जनक म्हणतात. ही बुद्धिमत्ता आहे, भावनिक बुद्धिमत्ता हा वेगळा टॉपिक आहे आणि बुद्धिमापन हा वेगळा टॉपिक आहे. बुद्धिमापन हे अल्फ्रेड बिने यांनी दिलेलं आहे, त्यामुळे यांना बुद्धिमापनाचं जनक म्हटलं जातं. तो टॉपिक आपण नंतर अभ्यासणार आहोत. त्यापूर्वी बघा अल्फ्रेड बिने यांनी काय सांगितले, आकलन, शोध, दिशा व टीका हे बुद्धिमत्तेचे चार पैलू आहेत. त्यांनी बुद्धिमत्तेचे चार पैलू सांगितलेत, आकलन, शोध, दिशा व टीका. थर्ड बघा विल्यम जेम्स. विल्यम जेम्स यांनी काय व्याख्या केलेली आहे बुद्धिमत्तेची? नव्या परिस्थितीची यशस्वीरित्या समायोजन करणे. चौथा आहे मॅकडुएल. मॅकडुएल यांनी सांगितलेलं आहे पूर्वानुभवाच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता. पूर्वानुभवाच्या आधारे काय, नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता, हे मॅकडुएल यांनी केलेली आहे. नेक्स्ट व्याख्या बघा गेट्स यांनी केलेली आहे, अध्ययन क्षमताचे संयुक्त संघटन. अध्ययन क्षमताचे म्हणजे तुमच्यामध्ये जी कॅपॅसिटी आहे लर्निंगची, त्याचे संयुक्त संघटन. ओके, विल्यम जेम्स यांनी काय सांगितलेलं आहे की सापेक्षदृष्ट्या अभिनव अशा परिस्थितीत यशस्वीरित्या समायोजन साधण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता होय. सापेक्षदृष्ट्या अभिनव अशा म्हणजे की एखादी परिस्थिती तुमच्या वाईट आलेली आहे, त्याच्यावर तुम्ही यशस्वीरित्या मात करता आणि त्याच्यासोबत ॲडजस्ट करायचं शिकता, त्यालाही म्हणतात बुद्धिमत्ता होय. आता बुद्धिमत्तेचा सारांश म्हणजे नेमकी बुद्धिमत्ता काय आहे, तर बघा, नवीन परिस्थितीशी समायोजन साधण्याची क्षमता म्हणजे काय आहे, त्या परिस्थितीमध्ये ॲडजस्ट होण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता. परिस्थितीनुरूप बदल करण्याचे कौशल्य, आपल्यामध्ये चेंजेस करण्याचे कौशल्य, पूर्वानुभवाचा योग्य उपयोग करून घेण्याची क्षमता म्हणजे आपल्याला एखाद्या गोष्टीचं पूर्वज्ञान आहे तर त्याचा आपण उपयोजन केलं पाहिजे, म्हणजे त्याचा उपयोग केला पाहिजे येणाऱ्या परिस्थितीत, त्याला म्हणायचं बुद्धिमत्ता. ओके, आता आपण पाहूया बुद्धिमत्तेच्या उपपत्त्या.